साताऱ्यात एका महिलेच्या नावानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अठ्ठावीस अर्ज भरल्याचं झालं निष्पन्न. खटाव तालुक्यातील मायणी येथील दाम्पत्यावर वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत खारकर येथील महिलेचा आधार कार्ड अनधिकृतरित्या वापरल्याची तक्रार पनवेल येथील तहसीलदार कार्यालयात दाखल झाल्यानंतर हा सर्व प्रकार सातारा जिल्ह्यातील एका महिलेकडून झाल्याचं उघडकीस आलंय. यानंतर तात्काळ सातारा जिल्हा प्रशासनानं लाडकी बहीण योजनेअंतर्गत माहिती घेतली असता खटाव तालुक्यातील मायणीच्या एका दाम्पत्यानं अठ्ठावीस अर्जांची अनधिकृत पद्धतीनं अर्ज भरल्याचं निष्पन्न झालंय. त्यांच्यावर वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. माहेरचं नाव प्रतीक्षा पोपट जाधव आणि तिचा पती गणेश संजय घाडगे अशी या दाम्पत्यांची नाव आहे. या प्रकरणांमध्ये दोघांवर अटकेची कार्यवाही पोलिसांनी सुरू केली. याविषयी सातारा जिल्हा प्रशासनानं त्रिसदस्य समिती गठीत करून संबंधित दाम्पत्यानं भरलेल्या अर्जाची पडताळणी केली असता संबंधित महिलेनं एकाच नावानं गुगलवरून घेतलेल्या वेगवेगळ्या आधार कार्ड नंबरचा वापर करून माणदेशी महिला बँक खाते अर्जांना संलग्न केलं होतं. या पडताळणीस अठ्ठावीस अर्जांपैकी एकाच अर्जाची तीन हजार रुपये रक्कम संबंधित महिलेच्या खात्यावर जमा झाल्याचं निदर्शनास आलं. इतर उरलेल्या कोणत्याही अर्जाचे पैसे बँक खात्यात जमा झाले नाहीत. या प्रकरणाची जिल्हा प्रशासन आणि पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. मात्र या घडलेल्या प्रकारामुळे जिल्ह्यात चांगलीच खळबळ उडाली आहे.
सर, लाडकी बहीण योजनेत अ, काही अ, एकाच व्यक्तीने जवळजवळ अठ्ठावीस ते तीस लोक अ, महिलांचं अ, आधार कार्डचा वापर करून अ, भरल्याचं होतं, म्हणजे अ, योजनेत भरलं होतं आणि त्याच्यातनं त्या- त्यांना फ्रॉड केल्याची माहिती समोर आली होती. आपण पोलीस तपासात काय नेमकं तुमच्या समोर आले, काय सांगा?
याच्यामध्ये अ, वडूज अ, पोलीस स्टेशनला काल रोजी अ, गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. अ, या संदर्भाने अ, हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती मूळचा वडूजचा राहणार आहे. अ, हा व्यक्ती आणि अ, त्याची मिसेस ह्या दोघांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आलेली आहे. ह्या दोघांनी अ, लाडकी बहीण योजनेमध्ये अ, एकपेक्षा जास्त फॉर्म, तीस फॉर्म याच्यामध्ये भरलेले होते. या तीसही फॉर्ममध्ये अकाउंट नंबर मात्र एकच होता आणि अ, याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळे आधार कार्ड वापरले होते आणि अ, फोटोग्राफ्समध्ये देखील यांनी फॉर्जरी केलेली होती. अ, त्यामुळे सगळ्या गोष्टींचा एकंदरीत अ, एक अ, त्रि सदस्य समिती अ, ची स्थापना जिल्हा प्रशासनाने केली होती. त्या त्रिसदस्यीय जी समिती आहे त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून अ, तसा अहवाल अ, दिला होता प्रशासनाला आणि मग अ, त्या अनुषंगाने काल रोजी याच्यामध्ये अ, स्थानिक जे प्रतिनिधी आहे प्रशासनचे अ, त्यांनी याच्यामध्ये फिर्याद दिलेली आहे. अ, त्या फिर्यादच्या अनुषंगाने आरोपीला आणि त्यांचे सह आरोपीला ताब्यात घेऊन अ, सध्या ते अ, कस्टडीमध्ये आहे. त्यांच्याकडून आपण विचारपूस करतोय. अ, त्यांना माननीय न्यायालयाच्या समोर आम्ही हजर करणार आहे आणि अ, गुन्ह्यामध्ये अजून काही अ, गोष्टी आहे का, त्यांच्यासोबत अजून काय सह आरोपी होते का अ, किंवा त्यांनी अजून कुठल्या कुठल्या गोष्टींचा टेक्नॉलॉजीचा वापर याच्यामध्ये केलेला आहे का, या सगळ्या गोष्टींचा तपास जो आहे तो सध्या सुरू आहे.
अ, नेमका हा प्रकार का केलाय, काय समजलंय, काय माहिती पुढे आली?
हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती अ, अ, पैशाच्या अ, आमिषपोटी अ, त्यांनी हा गुन्हा केलेला आहे असं समजून येत आहे. अ, त्याच्यामध्ये त्यांनी काही अ, त्याचे नातेवाईक होते, त्या नातेवाईकांचे डिटेल्स देखील याच्यामध्ये वापरलेले आहे आणि काही इतर अनोळखी महिला आहे अ, त्यांचे त्यांनी डिटेल्स याच्यामध्ये वापरलेले आहे आणि प्रथमदर्शनी याच्यामध्ये पैशांसाठी हा गुन्हा केलेला असं दिसून येत आहे.